श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत तूळ राशीचे नोव्हेंबर महिन्याचे राशी भविष्य. म्हणजेच मित्रांनो बघा की तूळ राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यात तूळ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य कसे असणार आहे, नोकरदार वर्गासाठी कसं असणार आहे, त्याचप्रमाणे मित्रांनो स्त्री वर्गासाठी कसा असणार आहे, तुमचं व्यवसाय कसा असणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की तूळ रास तूळ रास ही राशीचक्रातली सातव्या नंबरची रास आहे आणि तूळ राशीचे स्वामी हे शुक्र ग्रह आहेत. मित्रांनो येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यात अनेक ग्रहांचे परिवर्तन होत आहे. रवी, शुक्र, बुध, मंगळ या ग्रहांचे परिवर्तन होत आहे. त्याचा तुम्हाला काय लाभ होणार आहे, त्याचा तुमच्या राशीवर काय परिणाम होणार आहे, तूळ राशीवर त्याचा काय परिणाम होणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण कुठल्या गावातनं, कुठल्या शहरातनं हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघूया, पहिल्यांदा बघूया की नोव्हेंबर महिन्यात तूळ राशीच्या व्यक्तींचं आरोग्य कसं असणार आहे. मित्रांनो आरोग्य तर तुमचं एकदम उत्तम असणार आहे, परंतु जेव्हा तुम्हाला राग येईल, जेव्हा तुम्हाला राग आल्यावर तुम्हाला ताणतणाव येईल, तणाव येईल, तेव्हा तुमची डोकेदुखी वाढेल, डोकं दुखायचं राहील, म्हणजेच काय डोकं दुखल. त्यामुळे ताणतणाव घेऊ नका. जर तुम्हाला राग आला तर शांत ठिकाणी जा आणि शांत ठिकाणी बसून राहा, पण अजिबात राग राग करू नका. त्याचप्रमाणे त्वचा विकारांचा तो सुद्धा तुम्हाला सोळा नोव्हेंबर नंतर त्रास जाणवणार आहे. त्यामुळे त्वचेच्या विक त्वचेवर काळजी घ्या, त्वचेला इन्फेक्शन होणार नाही याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. एकंदरीत काय आरोग्य एकदम उत्तम राहणार आहे, फक्त डोकेदुखी आणि त्वचा विकारावर तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरदार वर्गाला हा येणारा नोव्हेंबर महिना कसा असणार आहे. मित्रांनो नोकरदार वर्गाला येणारा जो नोव्हेंबर महिना आहे तो अतिशय चांगला असणार आहे, परंतु थोडीशी जबाबदारी तुमची वाढणार आहे, चिडचिडेपणा तुमचा वाढणार आहे, वरिष्ठांवर तुम्हाला चिडचिडेपणा होईल, वरिष्ठां असं वाटेल की वरिष्ठांना काही बोलावं, परंतु कामात तुम्हाला संयम ठेवायचा आहे. अजिबात तुम्हाला वरिष्ठांशी वादविवाद घालायचा नाही आहे, खालच्या लोकांशी वादविवाद घालायचा नाही आहे. जेवढा तुम्हाला वाद वाद टाळता येईल तेवढा तुम्हाला वाद टाळायचा आहे आणि आपल्या कामावर लक्ष केंद्रित करायचं आहे. येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यात थोडी तुमची चिडचिड वाढणार आहे, त्यामुळे संयम ठेवा, योगा करा, व्यायाम करा. योगा आणि व्यायाम केल्यामुळे तुमचे जो चिडचिडेपणा आहे तो कमी होणार आहे. योगा केल्यामुळे तुमचा राग रुसवा आहे तो कमी होणार आहे आणि तुमची चिडचिड ही कमी होईल. वरिष्ठांनी तुम्हाला एखादी जबाबदारी दिली की ती पूर्ण करण्याचे प्रयत्न करा. तुमच्या कौशल्याची परीक्षा नोव्हेंबर महिन्यात होणार आहे. मित्रांनो तुमच्यामध्ये जे कौशल्य आहे त्या कौशल्याची परीक्षा नोव्हेंबर महिन्यात होणार आहे, त्यामुळे संयम ठेवून काम करा.
येणारा जो नोव्हेंबर महिना आहे त्या नोव्हेंबर महिन्यात तुम्हाला जर एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी कामासाठी जायचं असेल ते सुद्धा तुमचं होणार आहे. परंतु असं न करता संयम ठेवा, ज्या ठिकाणी काम कामाला असाल त्याच ठिकाणी कामाला राहा आणि जबाबदारीने काम पूर्ण करा. एखादी नवीन जबाबदारी तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांना नोकरी नाही अशा व्यक्तींना नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. परंतु कुठल्याही गोष्टी करत असताना संयम ठेवा, संयमाशिवाय पर्याय नाही. आणि नोकरीमध्ये असाल, कुठल्याही सरकारी नोकरीमध्ये असाल किंवा खाजगी नोकरीमध्ये असाल, कुठल्याही क्षेत्रात तुम्ही नोकरीमध्ये असाल, फक्त तुम्हाला एकच करायचं आहे, येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यात वादविवाद टाळायचा आहे आणि संयम ठेवायचा आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की विद्यार्थी वर्गाला येणारा जो नोव्हेंबर महिना आहे तो कसा असणार आहे ते आता आपण बघणार आहोत. मित्रांनो बघा की नोव्हेंबर महिना हा तुमच्यासाठी विद्यार्थी वर्गासाठी अतिशय चांगला असणार आहे. परंतु तुमचा जो आत्मविश्वास आहे तो थोडासा कमी झालेला असेल, कन्फ्युजन तुम्हाला झालेलं असेल, हे काम करावं का ते काम करावं, अभ्यासात तुमचं लक्ष लागणार नाही. पाचव्या घरात राहू असणी सहाव्या घरात शनी महाराज असल्यामुळे तुमचं थोडंसं अभ्यासात दुर्लक्ष होणार आहे. तुम्हाला काही लोकांचं म्हणणं असेल की एखादं म्हणणं असेल की बी कॉम करा, एखादं म्हणत असेल बी ए करा, एखादं म्हणत असेल नाही या ठिकाणी जा, नाही त्या ठिकाणी जा. परंतु असं न करता ज्या ठिकाणी तुम्हाला काम करायचं आहे त्या ठिकाणी तुम्हाला अभ्यास करायचा आहे किंवा एखाद्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचे आहे, तुमच्या मनानुसार अभ्यास करा, तुमच्यानुसार मनानुसार ॲडमिशन घ्या. तुम्हाला जर या क्षेत्रात काम करायचं असेल किंवा त्या क्षेत्रात शिक्षण घ्यायचं असेल तुम्ही त्याच क्षेत्रात शिक्षण घ्या, अजिबात कोणाचं ऐकू नका. त्यानंतर बघूया मित्रांनो की तुम्हाला जे मार्गदर्शन करणारे असतात ते एखादे चांगले निवडा, त्यामुळे तुम्हाला चांगलं मार्गदर्शन मिळेल. आणि स्वतःवर विश्वास ठेवा, आत्मविश्वास ठेवा, अजिबात कन्फ्युजन होऊन देऊ नका की ह्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ का त्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ का, हे करू का ते करू, अजिबात असं मन विचलित होऊ देऊ नका. अभ्यासात लक्ष केंद्रित करा. त्यानंतर बघूया मित्रांनो की व्यावसायिक लोकांसाठी व्यावसायिक लोकांसाठी येणारा जो नोव्हेंबर महिना आहे तो अतिशय चांगला असणार आहे. जुने जे ग्राहक तुम्हाला सोडून गेलेले होते ते ग्राहक तुमच्याकडे परत आकर्षित होणार आहे आणि ते ग्राहक तुम्हाला परत व्यवसाय हा देणार आहे. तुमचा व्यवसाय हा भरभराटीला येण्याची दाट शक्यता आहे. नवीन व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता, नवीन व्यवसाय तुम्ही एखादी चांगली कल्पना तुमची राबवू शकता आणि त्या कल्पनेच्या जोरावर तुमचा व्यवसाय वाढण्याची दाट शक्यता आहे. जे ग्राहक तुम्हाला सोडून गेलेले होते, ज्यांनी तुमचे कर्ज बुडवलेली होती किंवा पैसा बुडवलेला होता, ते पैसा तुम्हाला परत मिळणार आहे आणि तुमची पैशाची आवक ही बिझनेसमध्ये वाढणार आहे. म्हणजेच काय की व्यवसाय हा तुमचा अतिशय चांगला होणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की खर्च, आर्थिक बाबतीत आर्थिक बाबतीत तुम्हाला येणारा जो नोव्हेंबर महिना आहे तो अतिशय चांगला असणार आहे. कुठल्या पण बाबतीत तुम्हाला येणारा नोव्हेंबर महिना अतिशय चांगला असणार. आर्थिक बाबतीत तुमचा खर्च वाढणार आहे, त्यामुळे खर्च करत असताना सावकाशपणे खर्च करा, अनावश्यक खर्च टाळा आणि तो तुम्हाला पैशाचा उपयोग हा फ्युचरमध्ये भविष्यात तुम्हाला होणार आहे. गुंतवणूक करत असताना सावधानगिरी बाळगूनच गुंतवणूक करा. कुठल्याही भूलथापांना बळी न पडता गुंतवणूक करू नका. येणारा जो नोव्हेंबर महिना आहे तो तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतर बघूया की महिला वर्गासाठी येणारा नोव्हेंबर महिना कसा असणार आहे. मित्रांनो, महिला वर्गाला आता मागच्या महिन्यात जी दगदग झाली ती दगदग त्यांची कमी होणार आहे आणि त्यांना थोडीशी विश्रांती देखील मिळणार आहे. स्त्री वर्गाने नोव्हेंबर महिना हा त्या महिला वर्गासाठी अतिशय चांगला असणार आहे. स्वयंपाकघरात काम करत असताना तुम्हाला लागणार नाही, कापणार नाही याची काळजी महिला वर्गाने घेतली पाहिजे. महिला वर्ग आता आवश्यक दागदागिन्यांची खरेदी करू शकतो किंवा आवश्यक तुम्हाला जे गरजेचं आहे त्या गरजेच्या वस्तू तुम्ही खरेदी करणार आहात. नवीन वाहन तुम्ही खरेदी करू शकता, परंतु वाहन चालवत असताना सुद्धा महिला वर्गाने येणाऱ्या काळात ही काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर बघूया मित्रांनो की आताच आपण बघितलं की तुमचं आरोग्य कसं असणार आहे, नोकरदार वर्गासाठी कसं असणार आहे, विद्यार्थी वर्गासाठी कसं असणार आहे, व्यवसाय लोकांसाठी कसं असणार आहे, महिला वर्गासाठी तुमचं कसं असणार आहे. त्या आर्थिक बाबतीत तुम्हाला येणारा नोव्हेंबर महिना अतिशय चांगलं यश मिळणार आहे. त्यानंतर बघूया की वैवाहिक जीवन तुमचं कसं असणार आहे. मित्रांनो, ज्यांचे लग्न झालेले आहे अशा व्यक्तींचं वैवाहिक जीवन अतिशय चांगलं असणार आहे. मित्रांनो, तुमच्या जोडीदाराची साथ तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जोडीदाराला एक एखादी चांगली बातमी सांगणार आहात, गोड बातमी तुम्ही जोडीदाराबरोबर शेअर करणार आहात, एखादं चांगलं गिफ्ट तुम्ही जोडीदाराला देणार आहात. तुम्ही कुठल्याही प्रकारचं चांगली बातमी असेल, एखाद्या फिरायला जायचं असेल किंवा एखाद्या ठिकाणी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल ते तुम्ही सांगणार आहात. म्हणजेच काय, जोडीदाराला तुम्ही चांगली बातमी देणार आहात. येणारा जो नोव्हेंबर महिना आहे त्या नोव्हेंबर महिन्यात वैवाहिक जीवन हे तुमचं अतिशय चांगलं असणार आहे. ज्यांचे लग्न झालेले नाही अशा व्यक्तींची लग्नसुद्धा नोव्हेंबर महिन्यात जमू शकतात. तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा नोव्हेंबर महिना हा अतिशय चांगला असणार आहे. परंतु तुम्हाला दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. आपल्या नोकरीमध्ये जे वरिष्ठ असतील त्यांच्याशी वादविवाद घालायचा नाही आहे. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला ठेवायची आहे, नोव्हेंबर महिन्यात तुम्हाला संयम ठेवायचा आहे. कोणाशी बोलताना, काम करताना, अभ्यास करताना, बिझनेस करताना, व्यवसाय करताना, कुठल्याही बाबतीत तुम्ही काय करत असाल त्यात तुम्हाला संयम ठेवावाच लागणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो की नोव्हेंबर महिन्यात तुम्हाला फक्त संयम ठेवायचा आहे. संयम जर तुम्ही ठेवला तर तुम्हाला येणारा नोव्हेंबर महिना अतिशय चांगला जाणार आहे, चांगला म्हणजे प्रगतीचा जाणार आहे आणि तुमचे शुभ हे होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.